सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझ्या घरात आणि माझ्या खिशात कायम पैसा असावा, माझ्या घरातील प्रत्येक कोपरा हा धनाने, पैशांनी आणि ऐश्वर्याने भरून राहावा. बघा, पैसा मिळवण्यासाठी, घरात पैसा येण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, कष्ट करतो, मेहनत करतो, दिवसभर राबतो, पण बऱ्याच वेळा मेहनत करूनही हवा तितका पैसा येत नाही. काही केलं तरी पैशांची समस्या दूर होत नाही, घरात असणारं दारिद्र्य आणि गरिबी कमी होत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. या उपायाने तुम्ही मागाल तितका पैसा तुम्हाला मिळत जाईल, धनाची प्रत्येक समस्या दूर होत जाईल, चहूबाजूने तुमच्याकडे पैसा हा आकर्षित राहील आणि कायम स्वरूपाने लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर होईल. बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला छोटे दोन उपाय सांगते आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा उपाय सांगते. <coughs> कुठल्याही दिवशी किंवा शक्य असेल <coughs> शक्य असेल तर मंगळवार किंवा शुक्रवारच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. काय करायचं तर सकाळ किंवा संध्याकाळ जी लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते, म्हणजे संध्या सकाळी जर करत असू तर बघा सकाळी साडेचार पासून म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून ते साडेसहा वाजेपर्यंतचा जो कालावधी आहे, पहाटे साडेचार पासून साडेसहा वाजेपर्यंतचा जो कालावधी आहे हा ब्रह्म कालावधी म्हटला जातो. हा साक्षात लक्ष्मीच्या येण्याचा कालावधी मानला जातो. त्यामुळे सकाळी करत असाल तर या वेळात करा आणि संध्याकाळी करत असाल तर साडेसहा ते साडेसात या वेळात करा. काय करायचं आहे, सात सिक्के घ्यायचे आहेत, एक एक रुपयांचे सात सिक्के, सात कॉईन घ्यायचे. एक नाही दोन दोन रुपयांचे घेतले तरीही चालतील, पण सात कॉईन घ्यायचे. देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचे. सगळ्या कॉईनवरती थोडंसं पाणी घालायचं, <coughs> त्यावरती थोडं हळदीचं पाणी घालायचं, पुन्हा थोडं पाणी घालायचं आणि हे सातही सिक्के, सातही रुपये छान स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. आता एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्या लाल रंगाच्या कापडावरती सात सिक्के ठेवायचे, जोडीने दोन फुलवाल्या लवंगा ठेवायच्या, त्यावरती एक तुरटीचा, पांढऱ्या रंगाच्या तुरटीचा एक खडा ठेवायचा आणि एक हिरवी वेलची ठेवायची. हे सगळं साहित्य ठेवल्यानंतर शेवटी त्याच्यावरती एक हळकुंड ठेवायचं. हळदीचं जे कुडं असतं हळकुंड, हे एक हळकुंड ठेवायचं. हे सगळं साहित्य लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचं आणि हे लाल कापडाची तयार केलेली पोटली देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची.
जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, प्रतिमा असेल, फोटो असेल तिथेही पोटली ठेवायची. माता लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा असेल ती सांगायची. त्याच्यानंतर सात वेळा तिथे बसून महालक्ष्मी अष्टकम, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि ती पोटली तिथून उचलायची आणि आपल्या तिजोरीत ठेवायची. हा पहिला उपाय केला. चहूबाजूने तुमच्या घरात धनाचे मार्ग खुले होतील, पैसा येईल, आलेला पैसा टिकून राहील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरात असणारं दारिद्र्य आणि गरिबी कायमची दूर होईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. घरामध्ये बऱ्याच वेळा पैसा टिकत नाही, सतत घरात आजारपण येतं, अपघात घडतात किंवा अशा काही गोष्टी घडतात की पैसा सतत निघून जातो, आल्या पावली पैसा निघून जातो. असं घडत असेल तर कुठल्याही मंगळवारी, शुक्रवारी नाही तर एरवी कुठल्याही दिवशी हा दुसरा उपाय करायचा आहे. रात्री बघा, रात्री बाराच्या आत आणि अकराच्या पुढे, अकरा साडे अकरा किंवा फार फार बारा या वेळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक लाल रंगाचं किंवा गुलाबी रंगाचं कापड घ्यायचं, छोटं ब्लाऊज पीस असतं तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला हे गुलाबी किंवा लाल रंगाचं कापड अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती एक तुम्हाला कमळाचं फूल ठेवायचं आहे. कमळ फूल कुठेही विकायला असतात, जिथे जिथे लक्ष्मीची मंदिरं असतात तिथे कमळ फुलं भरपूर असतात, तिथून घेऊन आला तरीही चालेल. एक कमळ फूल तुम्हाला त्या कापडावरती ठेवायचं आहे आणि कमळ फुलाच्या वरती तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. छान एक तुपाचा दिवा, मातीची पणती, धातूचा कुठलाही दिवा तुम्ही घेऊ शकता, पण त्यात तूप असलं पाहिजे आणि हा तुपाचा दिवा कमल फुलावरती तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला कमलात्मक मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. फक्त एकशे आठ वेळा, फार फार पंधरा मिनिटं तुम्हाला लागतील. ही एक सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या घरात प्राप्त असणारी लक्ष्मी स्थिर होईल, पैसा येईल, लक्ष्मी चालून येईल, कुठून ना कुठून तुमच्या घरामध्ये पैसा येत राहील. <clears throat> बघा, हे दोनही उपाय खूप साधे आहेत. आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, जो उपाय तुम्हाला हवं तितकं धन देईल, जो उपाय तुमची धनाची प्रत्येक समस्या दूर करेल. काय करायचं आहे, कुठल्याही दिवशी आठवड्यातील जो दिवस तुम्हाला आवडतो, जो दिवस तुमच्यासाठी तुम्हाला लकी वाटतो, त्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही देवघराच्या समोर बसून करू शकता किंवा आपला लिव्हिंग एरिया असतो तिथे करू शकता, तुमची बेडरूम असेल अगदी तुम्ही तिथे बसून केलात तरीही चालेल. फक्त हा उपाय, ही रेमेडी करत असताना कुणीमध्ये डिस्टर्ब नाही केलं पाहिजे, कुणी प्रश्न नाही विचारले पाहिजेत किंवा आपल्यालाही कुणाशी बोलायचं नाही आहे. शांततेत हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे हिरव्या रंगाचा पेन, मार्कर, जेल पेन, ग्लिटरवाला असेल, साधा बॉल पेन कुठलाही चालेल किंवा स्केच पेन पण चालेल, पण तो हिरवा असावा. हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा आहे, एक तमालपत्र घ्यायचं आहे आणि थोडीशी दालचिनीची पावडर घ्यायची आहे. सुरुवातीला काय करायचं, जे तमालपत्र घेतलेलं आहे अख्खं व्यवस्थित असावं, कुठेही चीर गेलेली तुटलेले तमालपत्र नसावं. त्या तमालपत्रावरती हिरव्या रंगाच्या पेनाने अमाऊंट लिहायची आहे. समजा मी माझ्या मैत्रिणीला दोन लाख रुपये दिलेत पण ती देत नाही, तर मी दोन लाख देणार.
समजा मी कर्जमुक्तीसाठी करते, बँकेत माझ्या नावाने पाच लाखाचं कर्ज आहे, फिटतच नाही, तर मी पाच लाख लिहिणार. जे पण तुम्हाला पैसे हवे असतील, कुठेतरी एखादं काम केले, अपेक्षित पैसे आहेत की यावेळेस मला काहीही झाले तरी तीन लाख आले पाहिजे, तर तीन लाख लिहिणार. म्हणजे जी काही अमाऊंट तुम्ही इमॅजिन केलेली आहे ती अमाऊंट तुम्हाला त्या तमालपत्रावरती लिहायची आहे. अमाऊंट तमालपत्रावरती लिहिल्यानंतर त्या तमालपत्राच्या वरती थोडी तुम्हाला दालचिनीची पावडर स्प्रेड करायची आहे. बघा, दालचिनीचा सुगंध हा लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. या सुगंधाने माता लक्ष्मी ही अट्रॅक्ट होते. शिवाय ब्रह्मांडाची, युनिव्हर्सची शक्ती जी आहे ती सुद्धा अट्रॅक्ट होते. म्हणून तुम्हाला थोडी दालचिनीची पावडर त्याच्यावरती स्प्रेड करायची आहे. आता ते तमालपत्र तुम्हाला राऊंड करायचं आहे, गोल करायचं आहे, त्याची घडी घडी घालत पुढे ते न्यायचं आहे आणि एक लवंग घेऊन ते त्याला टोचायचं आहे. आता लवंग त्या तमालपत्राला टोचल्यानंतर ते तमालपत्र व्यवस्थित त्याच्यामध्ये पॅक घट्ट बसणार. आता हे तमालपत्र हातात घ्यायचं, त्यावर जी अमाऊंट लिहिलेली आहे ती अमाऊंट आता तुमच्याकडे आहे, ते पैसे तुमच्याकडे आलेले आहेत, ते पैसे डोळ्यासमोर आणायचे, ते पैसे माझ्या हातात आहेत, माझ्या घरात आहेत, मी कपाटात ठेवलेत, असे पूर्ण पॉझिटिव्हिटीने चित्र डोळ्यासमोर उभं करायचं. हो, माझ्याकडे पाच लाख रुपये आलेत आहेत, मी कपाटात ठेवलेत, एक पूर्ण पॉझिटिव्ह म्हणजे एक पॉझिटिव्ह वाईब्स त्याला द्यायचे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जिथे बसलेले आहात तिथे एखादी मातीची पणती प्रज्वलित करून किंवा कापूर जाळून, कॅन्डल लावून किंवा कुठलाही एखादा दिवा लावून त्याच्यावरती हे तमालपत्र जाळायचे, त्यावरती हे तमालपत्र जाळायचे. त्याची जी काही राख होईल ती राख फुंकून टाका किंवा घरामध्ये कुठेही ती स्प्रेड करा. बघा, एकच तमालपत्र घ्यायचं आहे आणि एकाच वेळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही ज्या दिवशी कराल त्या दिवसापासून सलग तीन दिवस करायचा आहे. आज सुरू केलाय तर आज, उद्या आणि परवा. मंगळवारी सुरू करताय मंगळवार, बुधवार, गुरुवार. शुक्रवारी सुरू करताय शुक्र, शनी, रवी. गुरुवारी सुरू करताय गुरु, शुक्र, शनी. समजा तुम्ही सोमवारी सुरू करताय तर सोमवार, मंगळवार, बुधवार. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय सुरू करताय त्या दिवसापासून सलग तुम्हाला तीन दिवस त्याच वेळात हा उपाय करायचा आहे. बघा, या उपायाने तुम्हाला जे काही धन इच्छित आहे, जे तुम्हाला अपेक्षित आहे, जे तुम्ही त्याच्यावरती लिहिलेलं आहे ते तुम्हाला खात्रीने सांगते प्राप्त होईल. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, तीनही दिवस मनामध्ये पूर्ण पॉझिटिव्हिटी असली पाहिजे. कुठेही एका सेकंदाला निगेटिव्ह राहायचं नाही किंवा निगेटिव्हिटी आणायची नाही. मी कितीतरी लोक असे बघितलेले आहेत ज्यांना ज्यांना मी हे उपाय सांगितलेले आहेत, तुम्हाला मी खरं अगदी खात्रीने सांगते की त्यांचे मला स्वतः फोन आलेले आहेत की ताई हो, आम्ही ही रेमेडी केली, ही टेक्निक केली आणि तीनच दिवसात आमचं काम झालं. मी स्वतः आत्ता तुम्हाला सांगितलेली टेक्निक किंवा सांगितलेला उपाय मी स्वतः माझ्या लाईफमध्ये सहा वेळा केलेला आहे आणि सहाच्या सहाही वेळेला मला त्याचा रिझल्ट अत्यंत पॉझिटिव्ह आलेला आहे. पुन्हा एकदा सांगते, मनापासून करा, खात्रीने करा, विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला तीन दिवसामध्ये फरक जाणवायला सुरुवात होईल. घरामध्ये एकही रुपया येत नव्हता, जिथे काहीच होत नव्हतं, काहीच घडत नव्हतं, तिथे काही ना काही घडायला सुरुवात होईल.